नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. तर आज मी एका नवीन योजनेबद्दल, म्हणजे ही योजना नवीन नाही, दोन हजार अठरामध्ये सुरू झालेली आहे, पण त्या योजनेबद्दल मी आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर Kanya Vansamruddhi Yojna या योजनेचे नाव आहे. आणि Kanya Vansamruddhi Yojna काय आहे, तर या योजनेमध्ये ज्या शेतकरी दाम्पत्याला मुलगी झाली असेल त्यांना दहा रोपे निःशुल्क देण्यात येतात आणि ही रोपे मोठी झाल्यानंतर त्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नात त्या मुलीचे भविष्य घडवण्यासाठी खर्च करावा असे या योजनेत अपेक्षित आहे. तर मित्रांनो, Kanya Vansamruddhi Yojna ही योजना शेतकरी कुटुंबात जेव्हा मुलगी जन्माला येते तेव्हा संबंधित शेतकरी दाम्पत्याला दहा रोपे विनामूल्य देण्याची योजना आहे आणि ही शासनाने दोन हजार अठरामध्ये सुरू केली होती. या रोपांची लागवड करून ही रोपे मोठी झाल्यावर त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नातून मुलीचे उच्च शिक्षण, कौशल्य विकास, रोजगार रोजगार व उज्ज्वल भविष्यासाठी खर्च करणे या योजनेचे उद्दिष्ट आहे. ही योजना अतिशय फायद्याची आहे. आणि आता बघूयात की योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतात. ज्या शेतकरी दाम्पत्याला एक मुलगा आणि एक मुलगी आहे किंवा दोन्ही मुली आहेत असे शेतकरी कन्या वनसमृद्धी योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यासाठी मुलीच्या जन्मानंतर पहिल्या पाव-, पावसाळ्यापूर्वी शेतकऱ्यांना आपल्या शेताच्या बांधावर किंवा परसबागेत दहा खड्डे खोदून त्यात ही रोपे लावणे आवश्यक आहे. त्यासाठी जन्माला आलेल्या मुलीच्या माहितीसह ग्रामपंचायत मार्फत वन विभागाकडे अर्ज सादर केल्यानंतर ही रोपे उपलब्ध करण्यात उपलब्ध करून देण्यात येतात. तर या योजनेचा नेमका उद्देश काय आहे ते बघूयात. तर जागतिक तापमान वाढ होत असून ऋतूत बदल झाले आहेत, त्यामुळे गारपीट, वादळ, अवकाळी पाऊस, ढगफुटी, अतिवृष्टी, महापूर अशा नैसर्गिक आपत्तीत वाढ होत आहे. त्यामुळे पर्यावरणाचे संतुलन राहावे व जैवसृष्टी स्थिर राहण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्ष लावण्याची गरज आहे. Kanya Vansamruddhi या योजनेच्या माध्यमातून पर्यावरणाचे संतुलन राखण्याच्या हेतूने व महिला सक्षमीकरणासाठी शासनाने हे पाऊल उचलले आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो कृषीप्रधान असणाऱ्या आपल्या देशात पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त लोक खेड्यात राहतात आणि सामाजिक वनीकरण विभागातर्फे ही योजना राबवण्यात येत आहे. तर ज्या कुटुंबात मुलगी जन्माला येईल अशा शेतकरी दाम्पत्याला दहा रोपे विनामूल्य देऊन प्रोत्साहित करणे आणि वनक्षेत्राव्यतिरिक्त जास्तीत जास्त वनेतर क्षेत्र वृक्ष लागवडीखाली आणणे हा या योजनेचा उद्देश आहे. मुलगा आणि मुलगी समान असून महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण यासाठी सामाजिक संदेश देणे, त्यानंतर मुलींच्या घटत्या संख्येवर काही प्रमाणात नियंत्रण मिळवणे हे सुद्धा उद्दिष्टामध्ये सामील आहे. ज्या शेतकरी दाम्पत्यास मुलगी होते त्यांना सामाजिक वनीकरणाच्या रोपवाटिकेतून दहा रोपे ग्रामपंचायतीमार्फत विनामूल्य दिली जातात. त्यामध्ये पाच रोपे सागाची, दोन रोपे आंबा, एक फणस, एक जांभूळ आणि एक चिंच अशी रोपे असतात. या झाडापासून मिळणारे सर्व उत्पन्न मुलीच्या कौशल्य विकास, उच्च शिक्षण आणि रोजगार मिळवणे आणि मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी शेतकऱ्यांना त्यांच्या इच्छेनुसार वापरण्यास मुभा आहे. ही योजना ज्या शेतकऱ्यांच्या कुटुंबात जास्तीत जास्त दोन मुली जन्माला येतात आणि त्यानंतर अपत्यांची संख्या नियंत्रित केली जाते. एक मुलगा किंवा एक मुलगी अथवा दोन मुली ज्या कुटुंबात असतील ते या योजनेचे लाभार्थी आहेत. या शे-, ज्या शेतकऱ्यांना एक जुलै या एकाच दिवशी रोपांचे वाटप ग्रामपंचायतीमार्फत करावयाचे आहे. तर या त्याचप्रमाणे रानमळा ही एक योजना सुद्धा आहे. त्यामध्ये ग्रामस्थांकडून जन्म, विवाह आणि मृत्यू अशा अविस्मरणीय प्रसंगाच्या निमित्ताने लोकसहभागातून वृक्ष लागवडीचा कार्यक्रम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हाती घेतलेला आहे. तर या उपक्रमातून आपल्या प्रिय व्यक्तीची आठवण दीर्घकाळ जपली जात दीर्घकाळासाठी जपली जाते. त्यासाठी, अ, त्या त्या प्रसंगानुसार एक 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 एका एका रोपाची लागवड केली जाते आणि त्या रोपांना वाढवले जाते. तर मित्रांनो, श-, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचे घ्यायचा असेल तर कृपया ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. खूप खूप धन्यवाद. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.